त्या बोलण्यात थोडा उशीर होत असेल तर जमेल का हो?
हा, एखाद्या कुठे जायचं?
सेट कर तुझा तुझा सेट कर तू.
प्रदीप, याद्या आणल्या ना सगळ्या? एवढ्या
हे सुरू नाही झालं ना अजून?
ओके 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 ओके, झालं सुरू.
मला नाही दिसत आहे का? हे दिसत का नाही आहे?
बडे झाले का?
दिसत का नाही आहे? हॅलो,
तुझं कुठं
माझं युनिट बाहेर आहे, ते बडेच्या ह्याच्यात मी घेतो.
मी आहे ना एक अंबादास दानवेच्या पत्रकार परिषदेची लिंक टाकतो तुला असाइनमेंटच्या नंबरवर.
आली का बडे?
ठीक आहे,
हो आलं.
कुठे
ये का टाईप करतोय.
ते अंबादास दानवेची पत्रकार परिषद सुरू होते. मला नाही माहिती कोण पत्र आहे, राज्य सरकारचं पत्र असेल, माझ्याकडे कसं येईल?
टाकली ना?
काय बातमी आहे सांग.
हा येते, ठीक आहे.
काय माहित नाही, बघतो मी. ते अंबादास दानवेची मी असाइनमेंटच्या नंबरवर टाकले
आली.
हा, अंबादास दानवे बोलतायत.
पत्रकार परिषद लिंक, त्यावरनं घ्या.
मी हॉटलाईनला लिंक टाक, फेसबुक लिंक अंबादास दानवे विरोधी
आज कॅमेरामॅन नाही आहे.
काय विषय आहे?
पक्षनेते.
तो आपला आला का व्हिडिओग्राफ?
लगेच हा हा काय हा टाकली का नाही?
हो टाकली.
येस दादा, सुरू करू शकता आपण.
आवाज बंद कर म्हण त्याला.
तुम्ही बोला आधी, काही विषय तुमच्या डोक्यात असेल तर मांडा.
नाही, माझा काही विषय नाही.
विचार
दादा, दोन दिवसापूर्वी मोठी पत्रकार परिषद झाली, त्यानंतर राहुल नार्वेकरांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली, त्यावरती टीका होते आणि तुमच्या पत्रकार परिषदेवरती पण टीका होते.
महसूल विभागाचं सर्वेक्षण करणार आता, असं काही पत्र आहे का?
खास करून संजय राऊत, सॉरी संजय शिरसाट यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात टीका केलेली आहे.
मराठा समाजाचं आता
असं तर टीका तर होणार. आमच्या प्रश्नाला उत्तर अपेक्षित आहे आम्हाला.
महसूल विभाग करेल असं
जे जे मुद्दे आम्ही मांडले शिवसेनेच्या घटनेविषयी, शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीविषयी, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाविषयी, याच्यावर खुलासे करा ना.
थांब थांब करतो.
बाकी मूळ विषय सोडून त्याला भटकवायला लावणं ही तर पद्धत असते. पण तो आमचं म्हणणं असं की आम्ही दिलेले मुद्दे चूक आहे, खोटे आहे, कायद्याच्या आधारावर बसत नाही, असा खुलासा करावा त्यांनी, मग टीकेला अर्थ आहे. अशी टीका तर कोणी करतच असतं ना. पण माझं म्हणणं की जे मुद्दे शिवसेनेचे जे विविध सगळे वकील आहेत त्यांनी मांडले, जे शिवसेनेचे नेते अनिल परब साहेब त्यांनी मांडले आणि सगळ्यात शेवटी उद्धवजी ठाकरे साहेबांनी मांडले, या मुद्द्याचा खुलासा त्यांनी करणं अपेक्षित आहे. टीका टिप्पणी तर होत असते, टीका टिप्पणी तर कोणावरही करत असतात, त्याला काय फार मोठं बाब थोडी ती. त्यामुळे माझं त्यांनाही त्यांच्या बोलण्याला मी टीका मुळीच करणार नाही, पण त्यांना विनंती करेल नम्रपणे की आम्ही मांडलेले जे मुद्दे आहेत त्याच्यावर तुम्ही खुलासा करा.
अगदी चारच दिवसात आता राम मंदिर उद्घाटन होणार आहे. गेल्या हजारो वर्षापासून रामललांना स्वतःचं मंदिर मिळतंय आणि सगळा वाद तुमच्या समोर आहेच. काँग्रेसने आता नवा मुद्दा समोर आणलाय, तो म्हणजे बाबरी मस्जिद जिथं पाडली त्याच स्थानापासून तीन किलोमीटर दूर अंतरावरती हे मंदिर बांधलं चाललंय वगैरे वगैरे, हे सगळे मुद्दे आहेत. काय सांगणार?
काही चूक नाही ना, हे मुद्दे सगळ्यात आधी संजय राऊत साहेबांनी मांडलेले आहेत. हे देखो, आपली घोषणा काय होती? रामलला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे. वही वही कुठे आहे? आपली घोषणा होती ना, रामलला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे. मंदिर इधर उधर बनाएंगे थोडी म्हणलो होतो आम्ही, मंदिर वही बनाएंगे आपली हिंदूंची भावना होती. ठीक आहे, मंदिर होतं अयोध्येत, ही मोठीच बाब आहे, त्याचं तर निश्चित स्वागत आहे, परंतु याच्यावर सुद्धा खुलासा होण्याची आवश्यकता आहे. फार हिंदुत्ववादी फार हिंदुत्ववादी स्वतःला, खरं तर हे सरकारचा थोडी निर्णय, हा निर्णय तर कोर्टाने दिला म्हणून मानावा लागलेला आहे. त्यावेळेस तर उद्धवजी ठाकरे म्हणत होते, साहेब म्हणत होते की तुम्ही सरकारने अध्यादेश वट हुकूम काढून मंदिर बांधव, काढला का यांनी? जेव्हा सुप्रीम कोर्टाने पुढाकार घेतला तेव्हा हे झाले. आणि हेही विसरतात, रामलला ज्यावेळेस कुलूप बंद होते त्यावेळेस राजीव गांधी यांनी या मंदिराचं कुलूप उघडलेलं आहे, हे विसरतात. आता काँग्रेसचे लोक याचा खुलासा करत नाही, का करत नाही मला माहिती नाही, पण मी सांगतो की आम्ही त्यावेळेस शाळेत होतो, त्यावेळेस राम मंदिराचं खऱ्या अर्थानं कुलूप कोणी उघडलं होतं, जे बंद होतं तर ते राजीव गांधी साहेबांनी उघडलं होतं.
शंकराचार्यांचा वाद आहे तो अजून कायम आहे. शंकराचार्य अपूर्ण मंदिर असल्याचं सांगत तिथं भूतांची बाधा होऊ शकते असंही म्हणतायत. त्यामुळे हे मंदिराचं अनावरण करणं, मूर्ती प्राण प्रतिष्ठापना करणं योग्य नाही अशी त्यांची ठाम भूमिका अजूनही काय आहे.
पण तर या धार्मिक शास्त्र भूत खेत या विषयात मी जात नाही, परंतु शंकराचार्य चारीपीठाचे आपल्या हिंदू धर्माचे एक आदर्श आहेत, त्यांच्या भूमिकेला हिंदू धर्मामध्ये एक महत्त्व निश्चित आहे एवढं मी म्हणेल. परंतु राम मंदिर आता होतं याचा आनंद तर सगळ्यांनी मानला पाहिजे, याच्याविषयी काही आमच्या मनात शंका असायचं काहीच कारण नाही.
श्रीमंत शेतकऱ्यांना इन्कम टॅक्सच्या कक्षेत आणण्याच्या हालचाली सुरू झाल्या.
श्रीमंत आणि गरिबाची व्याख्या काय हे आपल्याला स्पष्ट करावं लागेल सगळ्यात आधी, कारण शेती याच्यावर काही शाश्वत उत्पन्न म्हणता येणार नाही शेतीवर. शेवटी शेतीचं जे काही उत्पन्न आहे ते अशाश्वत आहे.
कधी खूप उत्पन्न देऊन जाऊ शकते शेती, तर कधी झिरो होऊ शकतं. आणि एक वर्षाचं झिरो चार पाच वर्ष मागे नेऊ शकतं शेतकऱ्याला. तर मग असं वाटतं श्रीमंत असो का गरीब असो, शेतकरी याला शाश्वत उत्पन्नाची हमी मुळीच नाही. कोणतंही पीक घ्या तुम्ही, ऊस घ्या, कापूस घ्या, मका घ्या, तूर घ्या, मूग घ्या, फुलं घ्या, फळ घ्या, कोणते बागा करा, शाश्वतता याच्यामध्ये शेतकऱ्याच्या उत्पन्नात मुळीच नाही. किती जरी आता आम्ही शेती करतो, आहे जमीन आमच्याकडे, परंतु आज एखाद्या दिवस पाच पन्नास लाख उत्पन्न होईल तर परवाच्या दिवशी घरातून टाकावं लागेल व्याजान पैसे म्हणून. अशा प्रकारची शेतकऱ्यांची स्थिती असते.
बरं, आता परवा परत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर दौऱ्यावरती येत आहेत. त्या ठिकाणी तीस हजार गृह प्रकल्पाच्या डेमो फ्लॅटची ते पाहणी करणार आहेत. नव्वद हजार पंतप्रधान आवास योजनेतील घरांचं ते लोकार्पण करणार आहेत आणि अमृत योजनेतल्या आठ शहरांच्या सतराशे कोटी रुपयांच्या प्रकल्पाची ते पायाभरणी सुद्धा करणार आहेत.
बागा करा, शाश्वतता याच्यामध्ये शेतकऱ्याच्या उत्पन्नात मुळीच नाही. किती जरी आता आम्ही शेती करतो, आहे जमीन आमच्याकडे, परंतु आज एखाद्या दिवस पाच पन्नास लाख उत्पन्न होईल तर परवाच्या दिवशी घरातून टाकावं लागेल व्याजान पैसे म्हणून. अशा प्रकारची शेतकऱ्यांची स्थिती असते.
बरं, आता परवा परत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर दौऱ्यावरती येत आहेत. त्या ठिकाणी तीस हजार गृह प्रकल्पाच्या डेमो फ्लॅटची ते पाहणी करणार आहेत. नव्वद हजार पंतप्रधान आवास योजनेतील घरांचं ते लोकार्पण करणार आहेत आणि अमृत योजनेतल्या आठ शहरांच्या सतराशे कोटी रुपयांच्या प्रकल्पाची ते पायाभरणी सुद्धा करणार आहेत आणि पीएम स्वनिधीच्या योजनेतलं कर्ज वाटप सुद्धा करणार आहेत. असे भरगच्च कार्यक्रम असणार आहेत, त्यांचा दौरा आहे.
पंतप्रधानांना वारंवार या Maharashtra त यावं लागतं, याचा अर्थ या Maharashtra ची किती भीती पंतप्रधानाच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या किंवा केंद्राच्या सरकारच्या मनात बसलेली हे लक्षात येतं. आता पंतप्रधान मला असं वाटतं ग्रामपंचायतीच्या एखाद्या जनसुविधाच्या ग्रामपंचायतीच्या इमारतीला सुद्धा येणार काळात येऊ शकतात, कारण दर गावामध्ये ग्रामपंचायती इमारती होत असतात, सरकार त्याला निधी देत असतो. पण Maharashtra तल्या सगळ्या गावाच्या त्याला पाचशे ग्रामपंचायतीच्या इमारती होऊ शकतं पंतप्रधान जास्त, कारण इथल्या नेतृत्वामध्ये ती धमक नाही हे त्यांच्याही लक्षात आलं आहे ना. ज्यावेळेस नेतृत्वात धमक नसते त्यावेळेस मोठ्या नेतृत्वाला, वरिष्ठ नेतृत्वाला त्याच्यात लक्ष द्यावं लागतं. मला वाटतं तशा पद्धतीनं ते लक्ष देत असतील. आणि जर घरकुलाचं ते करत असतील, सोलापूरचं फ्लॅट बघायचं तर दोन हजार बावीसला हर घर छत द्यायचं त्याने आश्वासन दिलेलं आहे. हर घर छत दोन हजार बावीसला ही करणार, दोन हजार सोळाची त्यांची घोषणा आहे, हर घर छत दोन हजार बावीस. आज दोन हजार चोवीस आहे. ज्या काही घरं मंजूर झाले त्याच्यात दहा टक्के सुद्धा काम देशात झालेलं नाही. Maharashtra त तरी आपण बरं म्हणू दहा पंधरा टक्के झालेलं आहे. बाकीच्या देशाची जर परिस्थिती बघितली तर दोन टक्के, पाच टक्के, सहा टक्के सुद्धा कामं पूर्ण झाले नाही. खोट्या घोषणा करणं, लबाडीच्या घोषणा करणं, जनतेला बोलवणं, आता एवढे कामाचं उद्घाटन आहे, यू आहे, त्यू आहे, सगळं सांगणार. प्रत्यक्षात काय डेमो फ्लॅट, मला सांगा ही दोन हजार सोळाची घोषणा आणि तुम्ही दोन हजार चोवीसला डेमो फ्लॅट बघायला येत आहे.
दोन हजार सोळाच्या घोषणा तुमच्या हर घर छतच्या, आज दोन हजार चोवीस आहे.
दुसरा एक महत्त्वाचा खुलासा काल सुशील कुमार शिंदेनी केला होता की ते ब्याऐंशी वर्षाचे आहेत तरी भाजपकडून त्यांना प्रवेशाची ऑफर दिली जाते असा त्यांचा खुलासा.
हे बा भारतीय जनता पार्टी सगळ्या ठिकाणी असाच प्रयत्न करत असते की ज्या जागा ते जिंकू शकत नाही त्या ठिकाणी जो जिंकतो त्यालाच भारतीय जनता पार्टीत आणावं असा त्यांचा प्रयत्न असतो. हे फक्त Maharashtra चं नाही तर देशात ठिकठिकाणी, कारण आज देशात जे जे लोक सत्तेत आहे ज्या ज्या राज्यामध्ये ते जर बघितले तर याच्यातले मेजॉरिटीने दुसऱ्या पक्षातले आलेले आहे. काँग्रेसमुक्त भारत ही घोषणा भारतीय जनता पार्टीने दिली, ते आज काँग्रेसयुक्त भाजप आहे. काँग्रेसयुक्त पहा तुम्ही या Maharashtra त बघा कोण कोणत्या कोणत्या पक्षात होतं, कोणाची सत्ता आहे. दोन नंबरचे मंत्री महसूल मंत्री विखे पाटील आहेत, आज बाकीचे अजितदादांचे मंत्री सहभागी आहेत. हे काय हे काँग्रेसचेच होते लोक सगळे. आज भाजपमध्ये सुद्धा अनेक लोक काँग्रेसचे लोक, आमदार किती आहेत काँग्रेसमधून आलेलेच आहे मोठ्या संख्येनं, राष्ट्रवादीतून आलेले आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची ही नीती आहे की जो निवडून येतो मग तो ग्रामपंचायतचा सरपंच का असत नाही, आपली येत नाही ना ग्रामपंचायत, मग यालाच भाजपमध्ये या म्हणायचं. आणि मग वाटतं तशा पद्धतीनं सुशीलकुमार शिंदे साहेबांना त्यांनी निमंत्रण दिलं असेल, पण त्यांनी त्याच्यात खुलासा केला आहे की मी काँग्रेस सोडणार नाही, कारण मला असं वाटतं देशाचं केंद्रीय मंत्रीपद मोठं मोठ्या खात्याचं त्यांनी सांभाळलेलं, देशाच्या उपराष्ट्रपतीची निवडणूक एकदा लढायला मिळालेली, आणि काँग्रेसचं एक वरिष्ठ आणि एक आदरणीय नेतृत्व सुशीलकुमार शिंदे साहेब आहे.
तसं
मला वाटत नाही असं कोणत्याही गोष्टी ऑफर तर कोणाला येत असेल, त्याला ऑफर आली म्हणून काय कोणी जातं अशातला थोडे भाग आहे.
तशी ऑफर काही संभाजीनगरमध्ये कोणाला आहेत का लोकसभेच्या तोंडावरती?
<laughs> मी काय सांगितलं, ऑफर सगळ्यांना येत असतात, पण या ऑफरला कोणताही अर्थ नसतो. शेवटी पक्षाची निष्ठा, पक्षाचं काम, पद आज आहे उद्या नाही आहे, पण हे गद्दारीचे ठसे कपाळावर लागणं हे मला असं वाटतं सगळ्यात दुर्दैवी असतं.
तुमच्यावर जाळं फेकण्याचा प्रयत्न दिसतोय,
नाही नाही, मी काय जाळ्यातला माणूस थोडी आहे. मी बाळासाहेबाचा शिवसैनिक, कोणाच्या बापाला थोडी ऐकणार आहे.
पण काही कुठून खुणावण्याचा प्रयत्न तरी?
पण रिलेशन सगळ्यांचे असतात, त्याच्यामुळं काय रिलेशन असलं म्हणून काय व्यक्तिगत संबंध सगळ्यांचे सगळ्यांशी असतात, गप्पाही मारत असतात. परंतु मला असं वाटतं अशा याला कोणताही अर्थ नसतो, कारण आज मानसिकता माझी असेल, समाजाची असेल, कुटुंबाची असेल, उद्धवजी ठाकरे साहेबांबरोबर भक्कमपणे उभा राहा, कारण येणार काळ आमचाच आहे याचा विश्वास आम्हाला आहे. त्यामुळे कशाला थोडशा दोन तुकड्यासाठी इकडं तिकडं रिकाम आपलं मन हे करायचं.
येस
हक्काची भाकर चतकोर, मला असं वाटतं तुकडा टाकलेली एक भाकरीपेक्षा हक्काची चतकोर भाकरी महत्त्वाची असते असं माझं मत आहे. आणि ही हक्काची आमची शिवसेना आहे जी उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही आज तिचं काम करतो.
येस एका सुंदर प्रश्नाच्या सुंदर उत्तरानंतर आपण पत्रकार परिषदेला पूर्ण विराम देऊ.
<laughs> नॅचरल नाही होऊन जातं ते काय. <laughs>